Shodh - Murlidhar Khairnar. 24 October इसवी सन 1670. कार्तिक वद्य सप्तमी शके 1592. 19 जमादिलाखर हिजरी 1081. कोणत्याही सापळ्यात अडकायचं नसेल तर एकच मार्ग खरा, तिथून धावत सुटायचं, शक्य तितक्या दूर. एवढंच मनाशी घोकत वाटेतले दगड धोंडे काट्याकुट्यांची पर्वा न करता गोंदाजी नारो वेगानं पळत होता. ही वाट त्यानं सकाळीच हेरून ठेवली होती, पण इतक्या लवकर आपल्याला त्याचा उपयोग करावा लागेल असं त्याला वाटलं नव्हतं. जीवाची काळजी तो करत नव्हता. जे आपल्याला सांभाळायला दिलंय ते जिवंतपणी राजांपर्यंत सुरक्षित कसं पोचवायचं एवढी चिंता त्याला खात होती. भरत पर्वतावरच्या निमुळत्या होत चाललेल्या पठारावरून गोंदाजी धावत होता. पठार आक्रसत आलं तेव्हा तो पश्चिमेच्या उतरणीला पोचला. दख्खनच्या सहा वाटांवर नजर ठेवणाऱ्या साल्हेर किल्ल्याच्या नैऋत्येला भरत पर्वत एकटाच उभा आहे. सोबतीला तीन दिशांनी उतरत जाणाऱ्या चार टेकड्या. बागलाणमध्ये राज्य करणाऱ्या एकालाही हा भरत पर्वत संरक्षणाच्या दृष्टीनं उपयोगाचा वाटला नव्हता. इथे ना एखादी तटबंदी ना बुरुज. इवल्याशा पठाराच्या खाली जंगलात वेडावाकडा उतरत जाणारा डोंगर आणि डोक्यावर शिवलिंगाच्या आकाराचं भव्य उंच शिखर. शत्रूच्या मुलुखातून बाहेर पडायला त्याला मोठा पल्ला मारावा लागणार होता. या डोंगरात काही दिवस आसरा घ्यायचा. मोगल सैनिकांची धामधूम जरा कमी झाली की रायगडच्या दिशेनं निघायचं असं त्यानं ठरवलं होतं. हा भरत पर्वत सालेरच्या समोर असला तरी या अडचणीच्या डोंगराकडे कुणाचं लक्ष जाणार नाही अशी त्याची अटकळ होती आणि म्हणून या डोंगरात तो आश्रयासाठी लपला. पण प्रहरभरापूर्वी पूर्वेच्या बाजूनं मोगली सैनिकांचा एक मोठा जथा पर्वत चढू लागल्याचं दिसताच आपला अंदाज चुकल्याचं त्याच्या ध्यानी आलं. घाईनं हालचाल करावी लागणार होती. शेवटचे 14 सैनिक त्याच्यासोबत शिल्लक होते. मोगली पथकाला अडवायला 7 जणांना ठेवून गोंदाजीनं तिघातिघांचे 2 गट खालच्या बाजूला वेगवेगळ्या दिशांनी रवाना केले आणि तो स्वतः पश्चिम बाजूनं उतरायला निघाला. निदान आज रात्रीचा आसरा खालच्या जंगलात मिळावा अशी इच्छा त्याच्या मनात होती.
डोंगर उतरायला सोपी जाणारी एक गायदांड त्याला दिसली. त्यातून खालच्या जंगलात जायला रस्ता मिळणार होता. सावधपणे उड्या मारत तो गायदांड उतरू लागला. उतरता उतरता तो अचानक थबकला. गायदांडेच्या पुढच्या टप्प्यावरच तीन मोगल सैनिक उभे होते. गोंदाजीच्या उतरण्याचा आवाज त्यांनी आधीच हेरल्यामुळे जागा आणि मोका पाहून ते पवित्र्यात उभे होते. गोंदाजीला आता मागं जाणं शक्य नव्हतं. म्यानातून त्यानं आपली तलवार उपसली आणि तोही पवित्र्यात उभा राहिला. तिघातला एक उंचापुरा सैनिक पुढे झाला आणि गोंदाजीची त्याच्याशी सावध झटापट सुरू झाली. दुसरे दोघे सैनिक मात्र नुसते थांबून राहिले नव्हते. ते डाव्या उजव्या बगलेतून पुढे सरकू लागले. डोळ्याच्या कोपऱ्यातून गोंदाजी न्याहाळत होता. ही झटापट खड्या पठारावर झाली असती तर आपण एकट्यानं तीनच काय, 5-7 सैनिकांचाही सहज मुकाबला केला असता. पण ही डोंगरातली गायींची चढण्याची वाट होती. टप्पे कमी जास्त होत उतरणारी. इथे हलायला फार जागा नव्हती. डाव्या बगलेतून पुढे आलेल्या सैनिकानं त्याच्या मानेच्या दिशेनं वार केला. तो वार डाव्या हातातल्या शेल्यावर झेलत गोंदाजीनं शिताफीनं आपली उजव्या हातातली तलवार सरळ त्याच्या पोटात खुपसली. तो खाली पडणार याची मनाशी खात्री होताच उजवीकडचा कुठं आहे हे पाहायला तो वळला. उजवीकडचा सैनिक अद्याप मागं होता. गोंदाजी झापकन तसाच दांडेतून उडी मारून वर आला आणि तलवारीचा तिरका वार त्याच्या खांद्यावर केला. तो हेलकांडत असताना त्याला उसंत न देता गोंदाजीनं त्याच्या मानेवर तलवार चालवली आणि त्याला डावीकडे उतरणीला लोटून दिलं. वार वर्मी बसल्यानं तो सैनिक
Sample complete. Ready to continue?